प्रभाग क्रमांक 17मध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवारांना बालाजी कोट लाड सुवर्णकार युथ फाउंडेशनच्या वतीने पाठिंबा दर्शविण्यात आला. या पाठिंब्यासह जनतेतून वाढत्या पाठबळामुळे ठाकरे गटाचा विजयाचा मार्ग सुकर झाल्याचे जाणकारांचे म्हणणे आहे. उमेदवार प्रमिला मैंद, माजी नगरसेवक शैलेश ढगे, माजी नगरसेविका मंगला आढाव, मंगेश मोरे यांना ठाकरे गटाने निवडणुकीच्या आखाड्यात उतरविले आहे. यापूर्वी ज्यांनी या प्रभागाचे नेतृत्व केले त्या भाजपच्या नगरसेवकांच्या काळात विकास कामांची वाणवा दिसून आली. सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात हे नगरसेवक फैल ठरले. त्यामुळे जनतेत त्यांच्या विरोधात कमालीची नाराजी असून जनताच यावेळी परिवर्तनाच्या मूडमध्ये असल्याचं दिसून येत आहे. सक्षम पर्याय म्हणून ठाकरे गटाच्या उमेदवारांकडे आशेनं पाहिलं जात आहे, कारण ढगे आणि आढाव या दोन्ही उमेदवारांना महापालिकेचा अनुभव आहे. मोरे नवखे असले तरी त्यांच्या दिवंगत मातोश्री नगरसेवकपद भूषविलेल्या असल्याने मोरे यांना ही निवडणूक नवीन नाही. मैंद या नवख्या असल्या तरी 23 वर्षांपासूनचा सामाजिक कार्याचा दांडगा अनुभव आणि स्वखर्चातून सोडविलेला पाण्याचा प्रश्न, संकटकाळात धावून जाण्याचा पिंड, त्यामुळे त्याही तुल्यबळ आहेत. म्हणजे ठाकरे गटाचा संपूर्ण पॅनलचा वरचढ भासत आहे. या तुलनेत भाजपच्या विरोधात नाराजी, त्यात आता सर्वच सुवर्णकार व्यावसायिकांनी या पॅनलला पाठिंबा जाहीर केल्याने विजयाचा मार्ग आणखीनच सोपा मानला जातोय.
युथ फाउंडेशन नाशिक, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य सुवर्णकार युथ फाउंडेशन यांच्या वतीने मी सौ प्रमिलाताई मैंद, मंगलाताई आढाव, मंगेश भाऊ मोरे व शैलेंद्रदादा ढगे यांना जाहीर पाठिंबा देतोय. मी सर्व सुवर्णकार बांधवांना विनंती करतो का आपल्याला या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करायचे आहे. यांचा प्रभाग क्रमांक 17 यातनं उमेदवारी लढत आहे. तरी मी पुन्हा एकदा सर्व सुवर्णकार बंधूंना आवाहन करेल का नक्कीच जास्तीत जास्त मतांनी मशाल या चिन्हावरती बटन दाबून आपण यांना विजयी करायचं आहे.
प्रभाग क्रमांक 17 मधून आपले उबाठा शिवसेना मशाल या निशाणीखाली श्री मंगेश शेठ लक्ष्मण मोरे, मंगलाताई आढाव, प्रमिलाताई मैन आणि शैलेंद्रदादा ढगे यांना लाड सुवर्णकार संस्था, सोनार समाज, लाड सुवर्णकार युथ फाउंडेशन, सोनार हितकारणी सभा भारतीय यांच्यातर्फे आम्ही जाहीर पाठिंबा देत आहे आणि यांचा विजय नक्की आहे. तर मशाल या निशाणीवर आपण शिक्का मारायचा आहे आणि यांना विजयी करून द्यायचा आहे बटन दाबून.
पाठिंबा देणाऱ्या व्यावसायिकांमध्ये मयूर शहाणे, पंकज मंडलिक, राजेश शहाणे, निलेश शहाणे, अजित नागरे, मेघराज मंडलिक, आकाश सोनार, प्रशांत नागरे, महेश उदावंत, निलेश आंबेकर, मनोज साकुरकर, विवेक मालवी, प्रसाद मंडलिक, योगेश महाले यांचा समावेश आहे. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.